सन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, जमा व्हायला सुरुवात. नमो शेतकरी योजना 18 तारखेला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि खरं तर ही शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. खरं तर नमो शेतकरी योजना सातवा हप्ता लवकरच खात्यावर जमा होणार, म्हणजे व्हायलाच सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांसाठी आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांना शेतकऱ्यांना कामासाठी मदत करण्यासाठी सुरुवात करण्यात आली आहे. नमो शेतकरी योजना 2023-2024 वर्षापासून सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. मात्र काही शेतकऱ्यांच्या खात्यावर ही मदत येत नाही. त्या लोकांनी काय काय काळजी घ्यायची गरज आहे आणि काही नाही हे आपण पुढे जाऊन बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. TV9 Maharashtra हा एक नंबर चॅनल आहे जे शेतकऱ्यांना लवकरच सांगतो कधी हप्ता येणार आहे कधी नाही. खरं तर 18 तारखेपासूनच ही सुरुवात झालेली आहे आणि शेतकरी खुश झालेला आहे. अजून आपण पाहणार आहोत, जर तुमचे KYC अजून पूर्ण झाली नसेल तर तसे KYC पूर्ण करून घ्या, नाहीतर तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसेसुद्धा जमा होणार नाही. त्याच्यामुळं हे खूप महत्त्वाचं आहे. हे जर लवकर तुम्ही जर नाही केलं तर तुमच्या खात्यावर पैसेसुद्धा येणार नाहीत. खूप महत्त्वाचा हा मेसेज आहे. eKYC जर नाही केलं तर फार अवघड आहे. त्यानंतरनं Aadhaar card, PAN card, bank passbook आणि सातबारा आणि तुमच्या फारम ID काढला ठेवा, तयार ठेवा, नाहीतर खूप अवघड आहे. आणि खरंच महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना साठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महानिधी योजनेचा सातवा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. राज्याच्या कृषी विभागाने या संबंधित हालचाल सुरुवात केली आहे. अजून 2000ची रक्कम मिळवण्यासाठी शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. मुळं लवकर हे eKYC तात्काळ करून घ्या, तर तुमच्यासुद्धा खात्यावर पैसे येणार नाहीत. शेतकऱ्यांना आमची विनंती आहे की तात्काळ हे तुमचे पैसे तुमच्या खात्यावर आलेत नाही आलेत हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आले आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये नाही आले ते सुद्धा आम्ही लवकर तुम्हाला सांगणार आहोत. तुर्तास धन्यवाद.